नमस्कार मित्रांनो, N G Math Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नागनाथ गर्जे तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक सतरा आहे. मग या ठिकाणी पहा, आजचा आपला पहिला प्रश्न काय पहा, अस्पृश्यता निर्मूलनाच्या दृष्टीने काँग्रेसने प्रथम ठराव कधी मंजूर केला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अस्पृश्यता निर्मूलनाच्या दृष्टीने विचारले की काँग्रेसने प्रथम ठराव कधी केला किंवा कोणत्या अधिवेशनात केला असं विचारलंय. मग हा ठराव कधी केला होता? तर हा एकोणीसशे सतराला केला होता. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की अस्पृश्यता निर्मूलनाच्या दृष्टीने प्रथम ठराव काँग्रेसच्या एकोणीसशे सतराच्या अधिवेशनामध्ये कोणी मांडला? तर तो कोणी मांडला होता? विठ्ठल रामजी शिंदे. त्यांनाच आपण काय म्हणतो? वीरा शिंदे म्हणतो. ठीक आहे, त्यांनी हा काय केला होता? अस्पृश्य निर्मूलनाचा ठराव मांडला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की एकोणीसशे सतराचं काँग्रेसचं अधिवेशन कुठं झालं? तर हे कुठं झालं होतं? कलकत्ता या ठिकाणी. आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होत्या? तर त्या होत्या डॉक्टर ॲनी बेझेंट. आणि सगळ्यात हे ॲनी बेझेंट महत्त्वाचं का आहे, का महत्त्वाचं आहे तुम्हाला माहिती आहे का? तर हे का, तर ह्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या म्हणून महत्त्वाचं आहे. याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलाय की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या, कधी होत्या आणि ते अधिवेशन कुठं होतं. या तिन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे. मग अध्यक्ष कोण होत्या पहिल्या महिला? ॲनी बेझेंट होत्या. अधिवेशन कुठं होतं? कलकत्त्याला होतं. आणि कधीचं अधिवेशन? तर एकोणीसशे सतराचं अधिवेशन. आणि त्याच्यामध्ये कोणता ठराव मांडला होता? तर अस्पृश्यता निर्मूलनाचा ठराव मांडला होता. ठीक आहे, खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ओके, लक्षातच राहून द्यायचं. ठीक आहे, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण काय करतो या ठिकाणी सांगत असतो. बघूया आपला पुढचा प्रश्न दोन नंबर, खालीलपैकी कोणी लोक कोण लोकमान्य टिळकांचे अनुयायी होते? काय विचारलंय की लोकमान्य टिळकांचे अनुयायी कोण होते असं विचारलंय. आणि हे प्रश्न कोणी विचारलेले आहेत मित्रांनो? तर टी सी एसने विचारलेले प्रश्न आहेत, आपण मनाने घेतलेले प्रश्न नाही. ठीक आहे, मग लोकमान्य टिळकांचे अनुयायी कोण होते यापैकी? तर दादासाहेब खापर्डे हे काय होते? लोकमान्य टिळकांचे अनुयायी होते. आता लोकमान्य टिळकाबद्दल भरपूर प्रश्न विचारले जातात. एक प्रश्न विचारला जातो की गणेशोत्सव कोणी सुरू केला? लोकमान्य टिळकांनी सुरू केला. शिवजयंती कोणी सुरू केली? लोकमान्य टिळकांनी सुरू केली. पण कधी सुरू केली? तर पहा, गणेश उत्सव अठराशे त्र्याण्णवला. कोणता उत्सव? गणेश उत्सव. आणि शिवजयंती कधी सुरू केली त्यांनी? अठराशे पंच्याण्णवला सुरू केली. ठीक आहे, त्याच्यानंतर अठराशे ऐंशीला, एक जानेवारी अठराशे ऐंशीला लोकमान्य टिळकांनी काय केली होती? न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली होती. आणि अठराशे चौऱ्याऐंशीला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत? लक्षामध्ये ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर ही जी डेक्कन एज्युकेशन सोसायटी आहे याच्या मार्फतच अठराशे पंच्याऐंशीला काय केलं होतं? पुण्यामधील फर्ग्युसन महाविद्यालय किंवा फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली होती.
पुढचा तीन नंबर प्रश्न पहा, जनगण मन या गीतास राष्ट्रगीत म्हणून मान्यता केव्हा मिळाली? कोणतं राष्ट्रगीत आहे आपलं? जनगण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण लहानपणापासून म्हणतोय. मग याला कधी मान्यता मिळाली होती? तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. ठीक आहे. त्याच्यानंतर आपला राष्ट्रध्वज कोणता आहे? तिरंगा आहे. राष्ट्रचिन्ह कोणतं आहे? राजमुद्रा आहे. त्याच्यानंतर ब्रीदवाक्य काय पहा, सत्यमेव जयते. राष्ट्रीय गीत कोणतं आहे? वंदे मातरम. आता राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रगीत याच्यामधला फरक लक्षात ठेवायचा. राष्ट्रगीत आलं तर जनगण मन आहे आणि राष्ट्रीय गीत आलं तर वंदे मातरम आहे. ठीक आहे, दोन्हीतला फरक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर राष्ट्रीय प्राणी वाघ आहे, राष्ट्रीय फूल कमळ आहे, राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय फळ आंबा, राष्ट्रीय वृक्ष हा वटवृक्ष आहे आणि राष्ट्रीय खेळ हॉकी. इथं सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्याचं कन्फ्युजन होतं की राष्ट्रीय खेळ कोणता. ठीक आहे, मुद्रा रुपये आहे, सगळ्यांना माहिती आहे. पुढचा चार नंबर प्रश्न आहे पहा, प्रार्थना समाजाचे मुखपत्र कोणते होते? मग प्रार्थना समाजाचं मुखपत्र कोणतं होतं? सुबोध पत्रिका होतं. त्याच्यानंतर इथं प्रश्न विचारला जातो की प्रार्थना समाजाची स्थापना कधी केली? तर ही कधी केली पहा, एकतीस मार्च अठराशे सदुसष्टला काय झाली होती? प्रार्थना समाजाची स्थापना झाली होती. आता ही स्थापना कोणी केली होती पहा, तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर आणि त्यांचे बंधू दादबा पांडुरंग तर्खडकर या दोघं बंधूंनी काय केली होती? मुंबईमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. एकतर प्रश्न विचारला जातो की प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली? कधी झाली? अठराशे सदुसष्टला झाली. कुठं झाली? मुंबईत झाली. कोणी केली? तर ती दादासाहेब पांडुरंग तर्खडकर आणि त्यांचे बंधू आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली. ठीक आहे. अध्यक्ष कोण होते पहा, तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे काय होते? प्रार्थना समाजाचे सुरुवातीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न पाच नंबर पहा, खालीलपैकी भिल्लांचा नेता कोण नव्हता असं विचारलंय. कोणाचा? भिल्लांचा. ठीक आहे, बघूया. चिलनाईक, रघु भांगडिया, हिरा आणि शेख ढुल्ला. तर यापैकी शेख ढुल्ला हा काय होता? भिलांचा नेता नव्हता. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आहे की यामध्ये काय असणार आहे पहा, टी सी एस पॅटर्ननुसार तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ही टेस्ट सिरीज असणार आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, तर तुम्हाला एकूण दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने विचारलेले किती दहा हजार पी वाय क्यू तुम्हाला या ठिकाणी उत्तरासहित दिले जातील. म्हणजे एवढे जर तुम्ही पी वाय क्यू जर केले तरी तुमचा सत्तर ते ऐंशी टक्के अभ्यासक्रम काय होतोय या ठिकाणी तुमचा कव्हर होणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपण अतिशय फ्रीमध्ये अतिशय I am P अशा नोट्स देत आहोत. मग यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि I C D एसच्या सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण अशा नोट्स असतील.
मग ह्या सगळ्यांची किंमत किती मित्रांनो? तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ना, ही ऑफर आज सुद्धा चालू आहे. म्हणजे जर तुम्ही आज ही आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला फक्त आणि फक्त किती रुपयाला भेटणार आहे? एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज भेटणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे? तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे पाच शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. याच्यावरती काय करायचं तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आणि त्याचा एक काय करायचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा मित्रांनो मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. ठीक आहे, तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर दोन मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला हे संपूर्ण मटेरियल काय केलं जाईल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे पहा, रामोशांची वस्ती कोणत्या प्रांतात आढळते? वारंवार रिपीट झालेला प्रश्न आहे. रामोशांची वस्ती विचारले कुठं आढळते? महाराष्ट्रामध्ये आढळते. अजून एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रात राहणारे रामोशी बांधव ही कोणती संज्ञा लावतात? तर ही कोणती नाईक ही संज्ञा लावतात, ते पण लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर रामोशांचे एक महत्वाचे नेते होऊन गेले ते म्हणजे कोण? उमाजी नाईक. मग त्यांचं नाव काय होतं? उमाजी दाजी नाईक, किंवा त्यांचं दुसरं आडनाव काय होतं नाईकऐवजी खोमणे. त्यांचा जन्म कधी झाला पण विचारलं जातं, सतराशे एक्क्याण्णवला झाला. कुठं झाला हे पण विचारलं जातं, तर भिवरी या गावामध्ये झाला. कुणाचा? उमाजी नाईकांचा जन्म. ठीक आहे, त्याच्यानंतर उमाजी नाईकांना फाशी कधी देण्यात आली हे पण विचारलं जातं. मग कधी पहा, तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस, तारखेसहित लक्षात ठेवा, विचारलेलं आहे. त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी देण्यात आली हे पण विचारलंय. मग कुठं? तर पुण्यातील खडकमाळ आळी येथे फाशी देण्यात आली होती त्यांना. कुणाला? उमाजी नाईक यांना. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे, लक्षातच ठेवायचं. पुढचा प्रश्न सात नंबर, रंगो बापूजी गुप्ते कोणाची वकिली करण्यासाठी लंडनला गेले होते? कोण? रंगो बापूजी गुप्ते कोणाची? तर सातारचे छत्रपती यांची वकिली करण्यासाठी कुठे गेले होते? लंडनला गेले होते. मग सातारचे छत्रपती कोण होते त्यावेळेसचे? तर ते होते प्रतापसिंह भोसले. ठीक आहे, त्याच्यानंतर कधी लंडनला गेले होते हे पण विचारू शकतात, तर कधी गेले होते हे? अठराशे चाळीसला गेले होते. रंगो बापूजी गुप्तेवरती मित्रांनो भरपूर प्रश्न विचारलेले आहेत, भरपूर. का विचारलेत? तर अठराशे अठ्ठावन्नचा जो उठाव होता ना, अठराशे सत्तावन्नचा उठाव, याच्यामध्ये महाराष्ट्रातून भाग घेणारे काय होते ते प्रमुख नेते होते, म्हणून त्यांच्यावरती काय आहेत जास्त प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला अजून लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या आणि आपला व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करत जा मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू.
इसवी सन अठराशे ऐंशी मध्ये न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेत कोणाचा पुढाकार नव्हता? पहा, मी वरती टिळकांच्या याच्यात सांगितलं होतं न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना टिळकांनी केली, पण आता इथं काय विचारलंय, न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेमध्ये कोणाचा पुढाकार नव्हता असं विचारलंय. मग ऑप्शन बघूया पहा, विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक, लोकहितवादी आणि गोपाळ गणेश आगरकर. मग यापैकी कोणाचा सहभाग नव्हता? तर तो लोकहितवादींचा या ठिकाणी सहभाग नव्हता. म्हणजेच न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेमध्ये कोणाचा सहभाग होता? तर तीन व्यक्तीचा. मग त्या तीन व्यक्ती कोण होत्या? विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर. आणि न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कधी झाली हे पण लक्षात ठेवायचं. कधी झाली? अठराशे ऐंशी मध्ये झाली. ठीक आहे, कुठं झाली होती ही? पुण्यामध्ये. पुढचा प्रश्न बघूया, टिळकांना लोकमान्य पदवी कोणी दिली? सरळ सरळ प्रश्न विचारला जातो. मग टिळकांना लोकमान्य पदवी कोणी दिली होती? तर ती जनतेने दिली होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू, दहा नंबर, राणीचा जाहीरनामा अठराशे अठ्ठावन्न मध्ये कोठे वाचण्यात आला? आता राणीचा जाहीरनामा कधी आला होता तुम्हाला माहिती आहे, कधी आला होता? अठराशे अठ्ठावन्नला. पण काय विचारलंय की तो भारतामध्ये कुठे वाचण्यात आला? मग भारतात कुठे वाचण्यात आला होता तो? तर अलाहाबाद या ठिकाणी वाचण्यात आला होता. आणि या ठिकाणी कोणी वाचला होता हा प्रश्न सुद्धा वारंवार विचारलेला आहे. मग ठीक आहे, बघूया आपण कोणी, लॉर्ड कॅनिंगने वाचला होता. कोणी? Lord Canning. आता या ठिकाणी हे बघूया आपण, अठराशे अठ्ठावन्नच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया या अधिनियमानुसार हा जाहीरनामा घोषित करण्यात आला होता. म्हणजे कोणत्या ॲक्टनुसार घोषित करण्यात आला होता? तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया या ॲक्टनुसार हा जाहीरनामा घोषित करण्यात आला होता. आणि या जाहीरनाम्याने काय झालं होतं, हिंदुस्थानचा म्हणजेच भारताचा कारभार काय झाला होता, ईस्ट इंडिया कंपनीकडून कुणाकडे गेला होता? ब्रिटिश राजसत्तेकडे गेला होता. म्हणजे हा प्रश्न सुद्धा वारंवार विचारलेला आहे की खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार भारताचा कारभार हा ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश राजसत्तेकडे गेला किंवा ब्रिटिश सरकारकडे गेला, तर कोणत्या? अठराशे अठ्ठावन्नच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया या कायद्यानुसार. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जाहीरनामा कुठं वाचला होता? अलाहाबाद या ठिकाणी वाचला होता. कुठं? अलाहाबादला. पण तो कोणी वाचला? लॉर्ड कॅनिंगने वाचला होता. आणि कधी वाचला होता तारीख पण विचारली जाते, एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी. ठीक आहे, दोन्ही गोष्टी तुम्हाला काय करायच्या तर लक्षात ठेवायच्या, दोन्हीवरती सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारलेला आहे. पुढचा अकरा नंबर, राजकारण हे समाजकारण बनले पाहिजे हे कोणाचे ब्रीद होते? राजकारण हे समाजकारण बनले पाहिजे हे कोणाचं ब्रीद होतं? तर हे सयाजीराव गायकवाडांचं हे होतं. सयाजीराव गायकवाड हे कुठल्या संस्थानाचे राजे होते? तर ते बडोदा या संस्थानाचे काय होते? राजे होते. पुढचा प्रश्न बारा नंबर, गोपाळ गणेश आगरकरांच्या विचारसरणीला काय म्हणतात?
गोपाळ गणेश आगरकरांच्या विचारसरणीला काय म्हणतात? तर यास काय म्हणतात? बुद्धिवाद किंवा बुद्धी प्रामाण्यवाद असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कुठे झाला, कोणत्या गावामध्ये झाला? तर कुठे झाला होता? टेंभू या ठिकाणी. टेंभू कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा. आणि कधी झाला होता जन्म? तारीख लक्षात नाही ठेवली तरी चालेल, पण साल लक्षात ठेवायचं. अठराशे छप्पनला त्यांचा काय झाला होता? टेंभू या ठिकाणी जन्म झाला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, टिळकांनी काय केलं होतं? दोन वृत्तपत्र सुरू केले होते. कोणते दोन? एक होतं मराठा आणि दुसरं कोणतं होतं? केसरी. मग प्रश्न विचारला जातो, टिळकांनी हे दोन वृत्तपत्र कधी सुरू केले? तर अठराशे एक्क्याऐंशी मध्ये सुरू केले. त्याच्यानंतर एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो की हे जे मराठा वृत्तपत्र होतं हे कोणत्या भाषेतून होतं? तर हे कोणत्या भाषेतून होतं? इंग्रजी भाषेतून होतं. आणि केसरी वृत्तपत्र कोणत्या भाषेतून होतं? तर हे मराठी भाषेतून होतं. ठीक आहे, दोन्हीमध्ये कन्फ्युजन होऊन द्यायचं नाही. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो, या मराठाचे पहिले संपादक कोण होते? तर ते पहिले संपादक कोण होते? लोकमान्य टिळक होते. ठीक आहे, संपादक सांगतोय बरं का मी, कोण सांगतोय? संपादक. आता संस्थापक किंवा काढणारे कोण होते? लोकमान्य टिळक होते. पण संपादक सुद्धा कोण होते? लोकमान्य टिळकच होते. आणि या केसरीचे संपादक कोण होते? तर ते आगरकर होते. हे लक्षात ठेवायचं. केसरीचे पहिले संपादक कोण? तर हे कोण होते? गोपाळ गणेश आगरकर होते. भरपूर वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे आणि विद्यार्थ्याचा घोळ काय होतो, त्याला तर माहित असतं बाबा केसरी वृत्तपत्र कोणी सुरू केलं होतं? लोकमान्य टिळकांनी केलं होतं. मग संपादक सुद्धा कोण असतील? तर टिळकच असतील. पण तसं नाही, वृत्तपत्र जरी लोकमान्य टिळकांनी सुरू केलं असलं तरी संपादक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर होते. कधी? अठराशे एक्क्याऐंशी पासून अठराशे सत्याऐंशी पर्यंत. ठीक आहे. त्याच्यानंतर अठराशे सत्याऐंशीला त्यांनी काय केलं? केसरीच्या संपादक पदाचा राजीनामा दिला आणि स्वतःच सुधारक हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं होतं. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की खालीलपैकी कोणतं वृत्तपत्रे गोपाळ गणेश आगरकरांनी सुरू केलेलं आहे? मग कोणतं? सुधारक. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू, तेरा नंबर, महाराष्ट्रातील प्रार्थना समाजाचे मुख्य संस्थापक कोण होते? प्रश्न आत्ताच आपल्या पहिल्यांदाच येऊन गेला. मग कोण होते? आत्माराम पांडुरंग तर्खडकर, त्याचबरोबर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे काय होते? प्रार्थना समाजाचे मुख्य संस्थापक होते. स्थापना कधी झाली होती? अठराशे सदुसष्टला झाली. कोणत्या शहरात झाली? तर ती मुंबई शहरात झाली होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू, चौदा नंबर, पुणे पर्वती मंदिर सत्याग्रहात प्रत्यक्ष सहभाग कोणाचा नव्हता? काय विचारलंय? पुण्यामधला जे पर्वती मंदिर आहे ह्या मंदिर सत्याग्रहामध्ये प्रत्यक्ष सहभाग कोणाचा नव्हता असं विचारलंय. मग यापैकी कोणाचा नव्हता? तर काकासाहेब गाडगीळ यांचा प्रत्यक्ष सहभाग नव्हता. मग सहभाग कोणाचा होता पहा, एस एम जोशींचा सहभाग होता, शिवराम कांबळेचा सहभाग होता आणि न ची केळकरांचा सहभाग होता. त्याच्यानंतर पुणे पर्वती मंदिर सत्याग्रह कधी झाला होता? तर एकोणीसशे एकोणतीस मध्ये. याचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं होतं, एक सत्याग्रह सत्याग्रह मंडळ स्थापन केलं होतं. आणि या सत्याग्रह मंडळाचे अध्यक्ष कोण होते? तर शिवराम कांबळे हे काय होते, या सत्याग्रह मंडळाचे अध्यक्ष होते. उपाध्यक्ष कोण होते? पाना राजभोज होते. हो की. अध्यक्ष लक्षात ठेवा, अध्यक्षावरती प्रश्न आलेला आहे, उपाध्यक्षावरती अजून आला नाही, पण पुस्तकात दिलेला आहे म्हणून मी या ठिकाणी घेतलं. चला भविष्यात येऊ पण शकतो. ठीक आहे. पंधरा नंबर, ब्राह्मणेतर पुरोहित शाळा कोणत्या समाज सुधारकांनी सुरू केले? काय? ब्राह्मणेतर पुरोहित शाळा मग कोणी सुरू केल्या होत्या? तर त्या छत्रपती शाहू महाराजांनी काय केल्या होत्या? ब्राह्मणेतर पुरोहित शाळा या ठिकाणी सुरू केल्या होत्या. पुढचा सोळा नंबर, कोलकात्याहून दिल्लीला ब्रिटिश राजवटीत केंद्र सरकारची राजधानी केव्हा स्थलांतरित झाली? कुठून? पहिली कुठं होती? कोलकाता. कोलकात्याहून कुठं स्थलांतरित झाली? दिल्लीला. मग ही कधी झाली असं विचारलंय, तर ही कधी झाली होती? एकोणीसशे अकराला. ही कोणी घोषणा केली होती? तर पाचवे किंग जॉर्ज यांनी घोषणा केली होती. कधी घोषणा केली पहा, बारा डिसेंबर एकोणीसशे अकराला. कुठं केली? नवी दिल्ली दरबार भरून त्यांनी घोषणा केली होती की आता कलकत्ताऐवजी काय असेल, दिल्ली ही देशाची राजधानी असेल अशी त्यांनी घोषणा केली होती. आणि त्यांनी काय केलं होतं त्यावेळेस नवी दिल्लीचा पाया घातला होता. ठीक आहे, कशाचा पाया घातला होता? नवी दिल्लीचा. त्याच्यानंतर राजधानी ॲक्च्युअल कधी हस्तांतरित झाली किंवा नव्या दिल्लीचं उद्घाटन कधी झालं, तर ते तेरा फेब्रुवारी फेब्रुवारी एकोणीसशे एकतीसला काय झालं, नवी दिल्लीचं उद्घाटन झालं. आणि हे कोणी केलं होतं? भारताचे व्हाईसराय लॉर्ड आयर्विन यांनी केलं होतं. प्रश्न विचारलेला आहे की नवी दिल्लीचं उद्घाटन कोणी केलं, तर कोणी केलं? लॉर्ड आयर्विन यांनी. कधी? एकोणीसशे एकतीसला. ठीक आहे, लक्षात ठेवा. सतरा नंबर, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जंगल सत्याग्रह झाला? कुठं झाला होता? बिळाशी या ठिकाणी जंगल सत्याग्रह झाला होता. बिळाशी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे सांगलीमध्ये आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न अठरा नंबर, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? कोणत्या सत्याग्रहाचे नेतृत्व? मुळशी सत्याग्रह. याच्यावरती भरपूर प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. मग मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं होतं? सेनापती बापट. मुळशी सत्याग्रह कधी चालला होता? एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे चोवीस दरम्यान तीन वर्ष या ठिकाणी काय झाला होता? मुळशी सत्याग्रह चालला होता. पुढचा प्रश्न आपला एकोणीस नंबर, कैसर हिंद ही पदवी खालीलपैकी कोणास नव्हती? कोणती पदवी पहा? कैसर हिंद ही एक पदवी होती आणि हे काय करायचे, ब्रिटिश भारतीय लोकांना ही पदवी द्यायचे. आणि मग या ठिकाणी विचारलंय की बाबा ती कोणाला मिळाली नव्हती, तर ती यापैकी कोणाला मिळाली नव्हती? न्यायमूर्ती रानडेला मिळाली नव्हती. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची, महात्मा गांधीजींना कैसर हिंद ही पदवी कधी मिळाली होती? एकोणीसशे पंधराला मिळाली. परंतु त्यांनी काय केलं होतं, याचा त्याग केलता. मग याचा त्याग त्यांनी कधी केला, तर एकोणीसशे एकोणीसला केला. ओके.
एकोणीसशे एकोणीसला त्यांनी काय केलं, या कैसर हिंद पदवीचा त्यांनी काय केलं होता, त्याग केला होता. का केला होता, तर जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून त्यांनी काय केलं होतं, आपली कैसर हिंद पदवी त्याग केली होती किंवा इंग्रजांना परत वापस दिली होती. पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, तात्या टोपे यांना कोठे फाशी देण्यात आली? प्रश्न आपण अगोदर घेतलेला आहे म्हणून याचं उत्तर काय करायचं कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.